महाराष्ट्र लोकसेवा आयोग M P S C Maharashtra Public Service Commission यांच्या अंतर्गत पाहू शकता महाराष्ट्र ग्रुप सी सर्व्हिसेस मुख्य परीक्षा दोन हजार तेवीससाठीची क्लर्क टायपिस्ट लिपिक टंकलेखक पदासाठीचा जो निकाल जाहीर करण्यात आला होता, ह्या निकालामधून पाहू शकता निवड यादीमधून बाहेर करण्या पडण्यासाठी जी ऑप्टिंग आउट ऑप्शन आहे, म्हणजेच निवड प्रक्रियेमधून बाहेर करण्यासाठीचा पर्याय हा उपलब्ध करून देण्याबाबतचं प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे. पाहू शकता महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस लिपिक टंकलेखक संवर्गासाठीची तात्पुरती निवड यादी व भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याच्या ऑप्टिंग आउट सुविधेबाबत जाहिरात क्रमांक आहे एकशे अकरा दोन हजार तेवीस. यानुसार पाहू शकता महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसमधील लिपिक टंकलेखक या संवर्गाच्या एकूण सात हजार सहा पदांपैकी सहा हजार सहाशे तेरा पदांची दोनशे अठ्ठ्याहत्तर नियुक्ती प्राधिकरणानिहाय तात्पुरत्या निवड याद्या आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आल्या असून त्याआधी उमेदवारांकडून भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा ऑप्टिंग आउट विकल्प मागवण्यात येत आहे. सदर तात्पुरत्या निवड याद्या या निव्वळ तात्पुरत्या स्वरूपाच्या आहेत. सदर याद्या उमेदवारांच्या अर्जामधील विविध दाव्यांच्या अनुषंगाने तसेच अंतिम निकालापूर्वी आयोगास्तरावर पाहू शकता करण्यात येणाऱ्या विविध पडताळणीच्या अधीन राहून असतील. तसेच यामुळे काही उमेदवारांच्या अंतिम निवडीमध्ये शिफारसीमध्ये बदल होऊ शकतो. खेळाडू प्रवर्गातून तसेच अर्ज केलेल्या पाहू शकता सादर केलेल्या उमेदवारांच्या क्रीडाविषयक कागदपत्रे प्राधिकृत क्रीडा अधिकाऱ्यांनी तपासण्याच्या अटीच्या अधीन राहून त्यांच्या खेळाडू प्रवर्गाचा दावा तात्पुरता ग्राह्य धरण्यात आला आहे. या तात्पुरत्या निवड यादीमध्ये समावेश करण्यात आला आहे. त्याचबरोबर तात्पुरती निवड यादी माननीय न्यायालय माननीय न्यायाधिकरणामध्ये दाखल विविध न्यायिक प्रकरणामधील न्यायनिर्णयाच्या अधीन राहून जाहीर करण्यात येत आहे. प्रस्तुत परीक्षेच्या भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा जो ऑप्टिंग आउट विकल्प आहे हा सादर करण्याकरता आयोगाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन फॅसिलिटीज या मेनूमध्ये पोस्ट प्रेफरन्स ऑप्टिंग आउट वैयक्तिक उपलब्ध करून देण्यात येत आहे. हा विकल्प जो आहे उपलब्ध करून देण्यात देण्यात येत आहे. सदर लिंक जी आहे वेब लिंक ही अठरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून बारा वाजल्यापासून दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस तेवीस एकोणसाठ वाजेपर्यंत सुरू राहील. यामध्ये पाहू शकता ऑनलाईन पद्धतीखेरीज अन्य कोणत्याही प्रकारे पाठवण्यात आलेला पाठवलेला भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा पर्याय ग्राह्य धरला जाणार नाही. तसेच याबाबत उमेदवारांची कोणतीही बाब, निवेदने, पत्रव्यवहार तदनंतर विचारात घेतला जाणार नाही. पाहू शकता यामध्ये तुम्ही ऑप्शनमध्ये सिलेक्ट केल्यानंतर पोस्ट प्रेफरन्सचा ऑप्शन आहे. यामध्ये ऑनलाईन फॅसिलिटीजमध्ये इथे पाहू शकता पोस्ट प्रेफरन्स जो आहे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे ऑप्टिंग आउटसाठीचा. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. ऑप्टिंग आउट विकल्पासाठीचा जो ऑप्शन उपलब्ध होईल त्यावर क्लिक केल्यानंतर त्यावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता ऑप्टिंग आउटचा उपल विकल्प उपलब्ध होईल आणि यामध्ये पाहू शकता भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याच्या ऑप्टिंग आउट विकल्पा आधारे अंतिम निकाल शिफारसी संदर्भात कार्यवाही करण्यात येईल. तसेच भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा विकल्प निवडणाऱ्या उमेदवारांना अंतिम निकाल प्रक्रियेत समावेश करण्यात येणार नाही आहे. पाहू शकता या पद्धतीने ही जी लिंक आहे ऑप्टिंग आउटसाठीची लिंक अशा पद्धतीने इथे ओपन होईल. इथे ॲडव्हर्टाइजमेंट सिलेक्ट करायची आहे, कोणत्या ॲडव्हर्टाइजमेंटसाठी तुम्ही करताय, मोबाईल नंबर आणि ओ टी पी सिलेक्ट करून ऑप्टिंग आउटचा प्रेफरन्स जो आहे विकल्प हा सिलेक्ट केला जाऊ शकतो. यानंतर पाहू शकता भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा ऑप्टिंग आउट विकल्प सादर करण्यास कोणत्याही प्रकारची तांत्रिक अडचण उद्भवल्यास आयोगास जो नंबर आहे, टोल फ्री नंबर आहे, या नंबरवर किंवा मेल I D आहे या मेल I डीवर संपर्क केला जाऊ शकतो. अशा पद्धतीने ऑप्टिंग आउटसाठीची जी प्रक्रिया आहे पाहू शकता सुरू होत आहे अठरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ते चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत विकल्प जो आहे भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा हा सिलेक्ट केला जाऊ शकतो आणि त्यानंतर अंतिम निवड यादी जी आहे जाहीर केली जाईल आणि त्यांची कागदपत्र पडताळणीवरती शेवटी जी मुख्य अंतिम निवड यादी आहे हे जाहीर केली जाईल आणि नियुक्ती प्रक्रिया पूर्ण होईल. या संदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.